माझ्या मुलाची बाडी पाहिजे मनापासून मारतापर्यंत माझ्या मुलाला माझ्या बांधवान माझ्या बहिणीवान असं या कुणावर येऊ देऊ नका माझ्या सोमना तरी तुम्हाला न्याय देऊ सगळ्यांनी आले न्याय देऊत म्हणजे म्हणून एक गरीबाच्या वस्तीवर शिरून गरीबी लोकांच्या घरामध्ये शिरून दरवाजे तोडले दार तोडले घरातून वडू ओढू बायांना मारले पुरी मारले माणसाला मारले विद्यार्थी शाळा शाळेत मुला डॉक्टर होणार आहे अशा पोरांना गरीब गरीब हे समाजाचे बघून सगळ्याला मारून कुणाचे हात फ्रॅक्चर केलेत कुणाचे पाय फ्रॅक्चर केलेत कुणाचे डोके फोडलेत त्याच्या वेळी वेळ मानवते म्हणून आहे हे वचलाबाई मानवते काय करीत होते एक दवाखान्यामध्ये ती ड्युटी करतात त्यांना ती, ती मार बघून त्या अत्याचारी बघून त्यांनी फक्त एक व्हिडिओ बनवत होते हे व्हिडिओ कशी बनवती म्हणून त्या महिलाला पकडून पोलीस लोक दोन पोलीस पायावर उभारून त्या महिलेला मारले पंधरा पंधरा पोलीस रिंगण करून मारले त्या बाईला बच्चेला बाई मानवतेला हे सगळे मरणाच्या दारातून हे बाहेर निघाले कशासाठी मरणाच्या दारातून बाहेर आले एक नेता खंबीर होते प्रकाश आंबेडकर साहेब म्हणून ही वाचून आले त्याच्यामध्ये माझा सोमनाथ शहीद झाला झाला सोमनाथ शहीद पण माझा सोमनाथ परत येणार नाही ना आता माझ्या बांधवाला माझ्या भावांना माझ्या बहिणीला माझ्या आयांना माझ आव्हान आहे आपण आई वडील दगड फोडतय घाम वाढतोय हे रक्ताच घाम वाढून आपण कष्ट करून या मुलाला कशासाठी शिकवतय आपल्या जन्म मध्ये गेला उन्हाताना मध्ये कष्ट करून जाऊ माझ्या लेकरावर वेळ येऊ नये म्हणून आपण हिम्मत हिमतीनं काम करून कष्ट करून आपल्या लेकरावाला शिक्षण शिकवत असतो मी चार लेकरांना शिक्षण शिकवले सोमनाथाला शिकवले पूर्ण सोमनाथाच शिक्षण झालं प्रेमनाथाला शिकवलं बी एस सी झालं अरुणाथला शिकवले याच सगळं शिक्षण पूर्ण झालं मुलीला बारावी शिकवले देवा म्हणलं ही रिअल वाईट आहे म्हणलं ही वडील समाजावर हे उद्या माझ्या समाजावर ही रिअल येऊ माझ्या लेकर म्हणून मी शिक्षण शिकवले नाही हे ओर्डर साहेब मी म्हणला अन्याय केला नाही मला सोडा माझ्या सतरा तारखेला पेपर आहेत साहेब आणि ज्या दिवशी माझे पेपर झाल्यानंतर मला अटक करा परंतु मला सोडा म्हणून माझं सोमनाथ विनंती करीत होता पोलीस प्रशासनला पोलिसाला दया एक राक्षस परभणी मोहंडा पोलीस स्टेशन मध्ये ज्या माझ्या मला माझ्या केले तेव्हा मला फोन केले सकाळी पंधरा तारखेला मला म्हणले कोण आहे विजयाबाई सुरवंशी का हो साहेब मी विजयाबाई सुरवंशी साहेब कुठे राहत आहे पुण्यामध्ये राहत आहे कुठे राहत आहे चाकणला राहत आहे तुम्हाला मुलं किती मला तीन मुलं आहेत सर कुठं ला। मी म्हणलं साहेब माझी दोन मुलं माझ्या सोबत असतात एक मुलगा माझा परबणी मध्ये असतोय काय करतोय माझा मुलगा साहेब तीन वर्षापासून माझा मुलगा परभणीत आहे साहेब मला मग माहिती झालं होतं म्हणलं जरी माझ्या मुलानं काही केलेलं असलं तर माफ करा मी तुमच्या पाया पडते माझ्या मुलाची दोन गोष्टी द्या साहेब माझ्या मुलाला फोन द्या म्हणले ती पोलीस म्हणला तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय येऊन तुमच्या मुलाची बॉडी घेऊन जा म्हणला माझ्या मुलाला हार्ट अटॅक आलेला नाही म्हणलं नाही म्हणलं तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आला मुलाची बॉडी लातूरला घेऊन जा सगळे माझं कुटुंब पुण्यामधून त्या काय आम्हाला निघालो परभणीला गेलो परभणीला आम्हाला परभणी कुठं हे माहीत नव्हतं पुण्या वाटा पुण्या दिशाला हाय पुण्या ह्याच्यात हाय आम्हाला माहित नव्हतं आम्ही तसंच दुःख एवढं रडत वडत पडत तसंच आम्ही परभणी परभणी मध्ये गेल्यानंतर हॉटेल म्हणून तिथं तिथं आले पोलीस सगळे आले आणि ते आर एस चे माणसं आले म्हणले आई म्हणले तुम्ही आता परभणीला जाता ना तर एकदा चला म्हणजे आयजी आस आणि तुम्हाला आयजीची भेट घालून देतो आणि तुम्ही जावा माझ्या मुलात जाऊन मला तोंड बघायचं कडलं होतं मला वाटायचं मी कधी माझ्या मुलाला पाहीन माझा मुलगा मला कुठं भेट माझा मुलगा कुठं शिकायला पाहायची मला इच्छा होती नव्हतं माझ्या जवळ घेतला पन्नास लाख रुपये देतो तुम्हाला की नाही पोलीस आम्ही कुणाचं ऐकणार आम्ही त्याच कामाला औरंगाबादला गेलो औरंगाबादला गेल्यानंतर माझ्या मुलाची वाडी पाहिली <laughs> नाही धन दौलत मोठ नाही आपला बाळ मोठा आहे हो ह्या जगामध्ये आपल्या बाळाशिवाय कुणीच मोठा नाही तुम्हाला सगळ्यांना हात सोडून तुम्ही पैशाला बळी पडू नका पुन्हा मंत्रीला असं झुकू नका आपल्या मुलावर असं येळा येऊ नये म्हणून ही माझा अंत तुम्हाला विनंती करताय माझं एवढं ऐकून घ्या माझ्या मुलाची बोड्या औरंगाबाद मधून इन कॅमेरा मध्ये पोस्टमॉर्टम गोव म्हणून साहेबाच्या सा, पोरण्यावरून इन कॅमेरा मध्ये माझ्या लेखनाचा पोटमॉर्टम झालं पोस्टमार्टम झालं आवाजामध्ये आलं तुमच्या मुलाला मारहानी मुळे तुमचा सोमनाथाचा मृत्यू झाला म्हणून माझे कार्यकर्ते सगळ्यांनी मला वाचून दाखवले मी आम्हा आहे मी शिक्षण शिकलेली नाही बारवाजे सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितले मारहानी सोमनाथाचा मृत्यू झालाय म्हणले आम्ही गाडी घेऊन परभणीला जाता था था ना बऱ्याचा पोलीसचा ताफ आला चाळीस पोलीस आले गाव नको घर नको तसल्या ठिकाणी आड पोलिसांनी दबाव टाकलं गाडी आडवी लावले अम्बुलन्सला दोन तास उभे केले अँबुलन्सच्या ड्रायव्हरला दोन तास त्यांनी पळावून लावले आम्हाला जाऊ जाऊन जाऊ देत नव्हते आमचं प्रेत घेऊन आम्हाला परवणीला जाऊ देत नव्हते साहेब बसला समोर सोमनाथ आई आहेत का तुम्ही होय साहेब म्हणलं सोमनाथ च्या आई म्हणले सत्तर लाख लोक जमल्यात ना मध्ये ह्या सत्तर लाख लोकांनी जर तिथं काही वाडा केलं तर तुम्ही त्यांची जबाबदारी घेतात का म्हणले घेतात का म्हणले तू साहेब म्हणले माझ्या लेकराला तुम्ही चार दिवस पोलीस स्टेशन मध्ये पोटुरी मध्ये बंद करून चार दिवस लोकांमध्ये मध्ये माझ्या लेकराला मारून माझ्या लेकराचं तुम्ही खून केलं म्हणले आजपर्यंत मला सांगाय नाही म्हणले आणि मला जबाबदारी घ्या म्हणता छाती ठोकून मला म्हणले आता त्याच्या माझ्या लेकराची जबाबदारी तुम्ही घ्या म्हणले मी आता माझ्या गावाला मी प्रेत घेऊन जाईन म्हणले लातूरला साहेबाचा फोनवर फोन कार्यकर्ते तिथं खंबीरपणाने उभे होते सगळे माझे वंचित बंधू वंचित बहुजनाचे माझे बंधू होते भीमसैनिक होते सर्वांनी ताकदीनं माझ्या स्वागताच होते मग तिथून आम्ही फोन वर फोन आल्यावर सगळे पोलीस मग दोन तासाच्या नंतर अम्बुलन्स ड्रायव्हर न पकडून आणले अम्बुलन्सचा ड्रायव्हर असा घामाने गडद नसता त्याचे कपडे भिजले व त्याचे घाबरून गेलता अंब्युलन्सच्या ड्रायव्हरला म्हणले तू गाडीतून उतर आमचे भीम सैनिक म्हणले तू गाडीच्या खाली ये आम्ही स्वतः गाडी घेऊन जाभरणीला अंबुलन्स नाही म्हणले त्याला तसाच बळबळ त्याला गाडीत बसवले मग तेव्हा आम्ही गेलो साहेबाची हमती वळत नव्हती साहेब सोमनाथांची दिला एवढ्या जागेवर एक पालखी वाला जागा होता तेवढ्या जागेवरती साहेबांनी उभारून माझ्या लेकराचे आणखी उद्या पार पडले सगळ्यांना आव्हान दिले काही तर दंगा करायचं नाही कोणी धावळ करायचं नाही सोमनाथाच आणखी उद्या शांततेने करू म्हणले शांततेने करू म्हणतात सगळे माझे भीमसैनिक माझ्या सगळे वंचित बहुजन आघाडीचे माझे बंधू सगळ्यांनी साहेबांचे गोष्टीला मान दिले कुणी काही केले नाही किती ना लोक की सोमनाथाच्या मैत्रीला माझ्या कोण कुठं होते की कोण कुठं होते कि हस माझ्यावर वेळ आलं सोमनाथाची झाली राहुल गांधी आलं शरद पवार आले अजित पवार आले रोहित पवार आले सुप्रिया सुळे आले सगळे नेते आले आणि नाही नेते आहेत आता काही नाव घेत नाही त्यांचं भरपूर नेते आले सगळ्यांनी म्हणले आश्वासन वसंत आई तुम्हाला न्याय देऊत तुम्हाला न्याय देऊत सगळ्यांनी आले न्याय देऊत म्हणले आज त्यांचा फोन नाही